नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बनवणार आहोत Makali masala. त्यासाठी माकळे आणलेले आहेत आणि ह्या माकल्या आपण साफ करून घेणार आहोत. त्याचं डोकं आणि हा त्याचा जो पिशवीचा सारखा भाग आहे ह्याचा आपण मसाला बनवणार आहोत. तर याच्यावरची जी ही स्किन असते ते आपल्याला अशी काढायची आहे. खूप पातळ अशी स्किन असते, ती ओढून काढली की निघते. तर ही स्किन आपल्याला काढायची आहे आणि ती इझिली निघते. ती स्किन काढल्यानंतर माकली चांगली पांढरी शुभ्र दिसते, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे सगळी स्किन काढून घ्यायची आहे. तर ही पिशवी साफ झालेली आहे. हे माकळीचं डोकं आहे, तो डोकं असं खेचून काढायचं आहे. खेचल्यानंतर ही जी काळी पिशवी आहे ती बाजूला करायची आहे, नाहीतर पूर्ण कालवण काळं होऊन जाईल. अशा प्रकारे साफ करायचं आहे. हे तुम्हाला डोकं घ्यायचं असेल, याचे डोळे घ्यायचे नसतील तर ते तुम्ही कट करून काढू शकता. आणि पिशवी दाखवल्याप्रमाणे त्याची जी स्किन आहे हे बघा, थोडंसं काळं लागलेलं तरी सुद्धा ते काळं झालेलं आहे. तर त्याची ही जी स्किन आहे ती आपल्याला अशी हाताने काढायची आहे. स्किन इझिली निघते. तर अशा प्रकारे आपण सर्व माकळ्या साफ करून घेऊया आणि त्या कापून घेऊया.
तुम्ही बघू शकता, ही सुद्धा माकली साफ झालेली आहे. तर अशा प्रकारे मी राहिलेल्या माकल्या साफ करून घेते. तर माकल्या कापून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारच्या रिंग कापलेल्या आहेत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, Makali masala. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, रिंग्स Makali masala. तर या रिंग स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 पाणी घेऊन या रिंग धुवून घेते. तर रिंग्स धुवून झालेले आहेत. तर यामध्ये आता आपण 1.5 चमचा मसाला घालणार आहोत. आगरी पद्धतीचं लाल तिखट आहे ते घालणार आहोत. 1 चमचा हळद, थोडंसं हिंग, थोडीशी धण्याची पूड घालणार आहोत. 1 चमचा धण्याची पूड घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालूया. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर मॅरिनेशनसाठी त्यावर झाकण देऊया. अर्धा तास झालेला आहे, माकल्या व्यवस्थित मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण त्यांना फोडणी देऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापवून द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण लसूण घालूया. लसूण इथे मी सालासहित ठेचलेला घातलेला आहे. 1 इंच होईल इतकं आलं सुद्धा ठेचून घालूया. 10-12 पानं कढीपत्त्याची घालूया.
लसूण, आलं, कढीपत्ता आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि परतून घेत असताना गॅस मीडियम आचेवर करायचा आहे. तर लसणाचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हा मसाला लावलेल्या माकळ्या घालून घेणार आहोत आणि या माकल्या आपल्याला या तेलामध्ये चांगल्या 1 ते 2 मिनिटं परतायच्या आहेत आणि त्यावर झाकण देऊन शिजवूया. तर झाकण करून बघूया. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. माकल्या व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कलर देखील खूप छान आलेला आहे. तर आता यामध्ये मी थोडासा आगळ घालणार आहे. अर्धा चमचा होईल इतका आगळ घातलेला आहे. सुक्या खोबऱ्याचं वाटण, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचं वाटण, बारीक कट केलेली कोथिंबीर, हे सर्व मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटं वाफ काढायची आहे. गरम मसाला देखील घालूया, अर्धा चमचा. अर्धा चमचा गरम मसाला. सर्व मिक्स करून घेऊया आणि पुन्हा 2 मिनिटं वाफ काढूया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. 2 मिनिटं झालेली आहे, खूप छान वाफ आलेली आहे.
तर असा हा आपला Makali masala तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला आणि माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.